नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे कोकण श्री ओम या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण चाललो आहे vengurlaला. vengurlaमध्ये आज श्रीदेवी सातेरी मंदिर येथे श्रावणी सोमवार निमित्त महाप्रसाद असतो व आपले मित्र आहेत मारवाडी समाजापैकी, म्हणजे राजस्थानमधील, तर त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे की प्रसाद घेण्यासाठी या म्हणून आपण चाललो आहे. तर जाता जाता रोडला आपल्याला जे जे चांगले व्ह्यू दिसत आहेत ते आपण कॅप्चर करतोय आणि दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे आहे कोकणातील दृश्य जे की आपण बघतोय. तसंच पुढे जात जात डाव्या साईडला जे नारळाची बाग, भात शेती आहे. पूर्ण जो दिसतोय हा भाताचा पट्टा आहे आणि पलीकडच्या बाजूला दिसते ती नारळाची बाग आहे, पूर्ण भात शेती आहे. परत पुढे येईल तसे लोकांची घरं आहेत, घराला कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. असं आतमध्ये नारळाची झाडं वगैरे असतात घराच्या. जाताना एक घाट लागतो छोटासा, जो की तुळस आणि vengurlaच्या मध्ये आहे. तो घाट चढून खाली गेलो की vengurla लागतो, vengurla शहर. हे बघा, दोन्ही बाजूने बघू शकता आपण झाडे किती घनदाट जंगल आहे. साईडला बघताय आपण की अशी दरी दिसते, समोर तिकडे लांब डोंगर दिसतायत. हे सगळं जे दिसतंय हे पूर्ण असं जंगल आहे आणि घाट आहे हा पूर्ण. पुढे जाताना आंब्याची बाग, काजूची बाग आहे. हे जे आता दिसते आपल्याला डाव्या बाजूला आपल्या, ती आंब्याची बाग आहे पूर्ण. हापूस आंबे जे की कोकणातील हापूस आंबे खूप फेमस आहेत. पूर्ण असा उतार आहे, त्या उतारात पूर्ण आंब्याची झाडं आहेत सगळी.
पाऊस पडून गेलेला आहे थोडा थोडा त्याच्यामध्ये अजून, त्याच्यामुळे अजूनच दिसायला सुंदर असा निसर्ग दिसतोय. आता आपण पोहोचलेलो आहे मंदिराच्या बाहेर. तुम्हाला मी आतील हे दृश्य दाखवतो. ही आहे देवाची मूर्ती. आपण दर्शन घेण्यासाठी आतमध्ये आलेलो आहे मंदिराच्या आतमध्ये. बाहेरून तर तुम्ही आधी बघितलंच मंदिर कसं दिसतंय कसं नाही ते. आतून हे बघा ग्रेनाईटमध्ये कसं डिझाईन बनवलेलं आहे समोरच्या बाजूला भिंतीला. जे काही डिझाईन दिसते पूर्ण ग्रेनाईट आणि मार्बलमध्ये बनवलेलं आहे. प्रदक्षिणा घालताना साईडला अशा मूर्ती आहेत. भिंतीला पण बघा असे 5 फूट लेवलपर्यंत पूर्ण 5 ते 6 फूट लेवलपर्यंत अशी ग्रेनाईट बसवून मस्त डिझाईन तयार केलेलं आहे मंदिराचं. कोकणातील मंदिरं खूप खूप छान आणि बघण्यासारखे असतात. खूप कोणत्याही कोकणातील मंदिरात जावा तुम्ही, ते तुम्हाला असे छान सजवलेले आणि पुरातन डिझाईन असतील. आतून जरी ग्रेनाईटमध्ये बनवलं असेल तर बाहेरून बघितलं तरी जुने मंदिर कसे असतात तसेच आहेत पूर्ण दिसायला वगैरे त्याचे लूक. खाली पण पूर्ण ग्रेनाईट आहे. कॉलम बघा किती मोठे मोठे आहेत. त्याला मार्बलचं डिझाईन बनवलंय साईडला. हे बघा, आपण म्हटलं ना प्रसाद आहे, तर हे असं मंदिराच्या पुढच्या मंडपामध्ये प्रसाद घ्यायला बसलेले लोक पूर्ण. हा जो प्रसाद ठेवलेला आहे हा राजस्थानी लोकांनी ठेवलेला आहे. ह्या लोकांचे इकडे व्यवसाय आहे, धंदे आहेत, तर त्यासाठी ह्या लोकांनी हा कार्यक्रम दरवर्षी ठेवतात. प्रसाद घेऊन आपण परत जाताना आपल्याला एक घाटामध्ये छान असं दृश्य दिसतं, जो की नजारा म्हणू आपण त्याला निसर्गाचा, ते पाहण्यासाठी आपण थांबतो. परत भात शेती लागते अजून येताना. मोठेच्या मोठे प्लॉट असे ना भाताच्या शेतीने भरलेले आहेत पूर्ण. तर मंडळी, व्हिडिओ आपण इथे संपवत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.